नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाचा जो फरक आहे त्यासंबंधी खुशखबर आहे. या बातमीमध्ये आपण माहिती बघूया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली बघा, जर लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत असेल तर त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी महत्त्वाची बातमी आलेली आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, सातव्या वेतन आयोगाच्या 3 महिन्यांच्या फरकाची रक्कम एप्रिल पेड इन मे महिन्याच्या बिलात देण्यात येणार असून त्याबाबतच्या कार्यवाहीच्या सूचना वेतन पथकास देण्यात आल्या असल्याची माहिती शिक्षण उपसंचालक नितीन बच्छराव यांनी जिल्ह्यातील शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाला दिली. नाशिक जिल्हा मुख्याध्यापक संघ, माध्यमिक शिक्षक संघ, जिल्हा TDF शिक्षक विकास आघाडी, शिक्षकेतर कर्मचारी संघटना व इतर सहयोगी संघटनांच्या प्रतिनिधींनी बच्छराव यांची भेट घेऊन वेतन फरक व इतर विषयांवर चर्चा केली. माध्यमिक विभागाचे शालार्थ IDचे काम सुरू करून येत्या 15 दिवसात शालार्थ ID देण्यात येतील. त्रुटी असेल तर त्या त्वरित कळवून पूर्ण करून घेतल्या जातील. उच्च माध्यमिकच्या फाईल 2च दिवसात विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष पाटील यांच्याकडे पाठवल्या जातील, असेही बच्छराव म्हणाले. त्याचबरोबर प्रलंबित मेडिकल बिल फरक बिले 8 दिवसाच्या आत मिळतील. ऑडिटसाठी पगार बिलाची मंजूर प्रत, PF स्लिपा, शालार्थ IDसाठी पे युनिटकडे असणाऱ्या फाईल यासाठी येत्या सोमवारी दिनांक 15 दुपारी 3 वाजता पे युनिट अधीक्षक व मुख्याध्यापक संघ यांची बैठक बोलावली आहे. तसेच D.Ed to B.Ed promotion, अनुकंपा त्वरित भरती व मान्यता, 20% शाळांचे 9 महिन्यांचे पगार बिल देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. उन्हाळी सुट्टीनंतर सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा दिनांक 15 जून रोजी सुरू होतील, असेही ते म्हणाले. मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष SK Sawant, कार्याध्यक्ष SB Shirsat, सचिव SB Deshmukh, उपाध्यक्ष माणिक मढवई, BK Shewale, Parveza Shaikh, Sangeeta Bafna, Ulka Kurne आदींसह विविध संघटनांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी फरकाबाबत अशा प्रकारची बातमी आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.